गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर मम्मी करते ज्यूस पप्पांचा.
शेक शेक
शेक, मम्मीचा शेक.
शेक बनवायचं चाललं.
सकाळचं.
हम्म वास करू होय.
पण माझं करणार का?
पिंक कलरचा झाला आहे,
हा, वरचं बारकं आहे तेवढं करून द्या. किती वाजेपर्यंत यायचं?
वेगळाच लागतो प्यायला,
छान वास येतो आईस्क्रीम सारखा.
पण प्यायला वेगळं वाटते, वेगळं वाटेल. आणि इकडं शेवग्याची शेंग शिजते आणि इकडं भाकरीचं सगळं आवरले, चहा वगैरे झाला.
ओ धरा चला. उरकायचे, भाकरी बनवायचे आपल्यालाच काय नाही काय काम,
हां, आता वरची रूम धुवून काढायची, खालचं जिना वगैरे, आणि कपडे ठेवून द्यायचे वर.
लय काम आहे आपल्याला. कपडे ठेवायचे वरती.
हां, कालच्यासारखं उरकतंय मग पटपट. काय नाही तर बाय.
काय चाललंय इथं?
काय नाही आता पप्पा पेतात तसे.
मी मागं तर काय नाही, मी सगळी माणसं कामाला लावतो अशी. अं, जा जागेवरती असा शेक असतो.
हो लावतात की.
हम्म.
आणि लय जणांचं वजन म्हणजे म्हणणं असेल की दादा तुझं वजन किती कमी झालं, तर झालंय वजन, पण हे काय झालंय ह्या घराच्या धावपळीमुळे थोडं मला ते जुळलं नाही, तरी माझं साडेतीन ते चार किलोच्या आसपास वजन कमी झालंय आणि खूप छान आहे. आणि महत्वाचं म्हणजे जवळ आहे, महत्वाचं म्हणजे जवळ आहे की महत्वाचं म्हणजे माझा चहा सुटला है ना, म्हणजे अं, चहा, बाहेरचं खाणं, वडापाव, अं, भेळ, म्हणजे लय म्हणजे लय बाहेरचं काय पण खायचो, ती सगळ्या गोष्टी सुटल्या.
हम्म.
आणि एक वेळ म्हणजे कसं ते संतुलित आहार माझा चालू झाला आणि मस्त वाटतं. त्यात माझ्या बायकोची साथ आहे, रोज सकाळ संध्याकाळ मला असं करून देते ज्यूस, गरम पाणी करून देते, एनर्जी ड्रिंक वगैरे देते, खूप छान असं वाटतं.
हम्म.
<laughs> वाटत ना, चार पैसे खर्च केलेत ना तुम्ही.
तर असू दे, ह्या गोष्टीवर थोडं भाषण ठोक. हा नाही, मी नाही केलं खर्च, मी आणि पैसे काय ह्याला खर्च केलं नाही. मला दिलं ते एक जणांनी गिफ्ट, आणि ते गिफ्ट म्हणजे वाया नाही गेलं. चार साडेतीन तीन किलो नऊशे ग्रॅम वजन कमी झाले म्हणजे चेष्टा नाही है ना, बरोबर आहे ना. तर झाले आता, मग आता पैसे देऊन मागवायचं, आता मागवायचं थोडं द्यायचं पैसे मागवायचं, मागवायचं का?
हा मग काय.
हा मागवायचं
हा, पण बरेच जणांच्या जरा निगेटिव्ह कमेंट येतात की असं शरीराला अपायकारक हे.
नाही नाही, ते कसं पहिलं होतं, आता कसं ह्याच्यावरती पूर्ण अभ्यास करूनच मग आपण पण हे घेतो.
ते पहिलं होतं बरं का.
असं नाही की मी जाहिरात करायसाठी ह्याच्यासाठी म्हणत, तसं काय नाही, मी माझ्यासाठी घेतलंय. आणि माझं कसं मला वर पत्र्याचे हे जे कामं असतात ते व्यायाम जमत नाही, म्हणजे असं वर चढायला ह्याला असे कौलाचे हे जे कामं असतात, कौलं फुटत्यात वर चढलो की मग थोडी अशी तब्येत अशी नाही, थोडी अशी पाहिजे, म्हणजे एकदम मीडियम पाहिजे. तर वजन लय नाही कमी करायचं, साठच के जी करायचं मला. साठ के जी एकदम योग्य आहे माझ्या उंचीच्या मानाने, त्याच्यामुळं एकदम योग्य असू द्या.
बरं घ्या चला, हे हे होऊन चला.
हम्म, तर मी पितो हळूहळू प्यायचं असतं, एकदम फास्ट नाही.
हे ठेवू का इथेच मग? संपल्या या घेऊन मला भाकरी बनवायच्या.
हम्म, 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 हम्म.
काय नाही तर सोफा पण ठेवून घेतला आतमध्ये काल पप्पांनी नेले.
हो बाई, काल.
ते काय झालं, कसा टांगलेला वरती कसा ठेवलेला, म्हणलं एवढा मागायचा सोपान त्याचं व्हायचं वाटव, त्याच्यामुळे ठेवलं व्यवस्थित.
<laughs> हम्म.
चला आज पुण्याला जायचंय, थोडं काम आहे इमर्जन्सी, पुण्याचं एक काम आहे आणि इकडे एक जायचंय जरा निमसाखर पुणे दोन तीन जागेवर जाऊन यायचंय थोडं.
हम्म. हम्म.
का उद्याच्याला पुण्याला जावं अख्खा दिवस, कसं करायचं?
मला का?
तुला पण न्यायचं कदाचित पुण्याला.
अरे वा,
जरा आलो असतो फिरून, घरातली शॉपिंग करायची होती.
जाऊया की मग.
बघू चाललंय नियोजन, काहीतरी नियोजन चालू आहे.
कामावर तुमचं, जाऊया.
काय नाही तर.
धुईचं ही होतंय माझं पण सगळं.
हम्म.
एक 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 एक.
पैसा.
मग चहावरचं बी प्या सगळेजण, खूप भारी आहे.
हां.
काय ते चहा प्यायचा तसला चहा म्हणजे विष असतं.
हम्म,
हा,
<laughs>
असतं की.
अजिबात पेत जाऊ नका कुणी.
अच्छा कळलं.
मग काय, अहो हे फळांपासून बनवलेलं असतं, हे पिलं पाहिजे. असलं पिलं तर कसं असतं, शरीरासाठी चांगलं असतं. चहा काय कुणी पितं आहे का ना अनुष्का?
हम्म.
हे असला ज्यूस प्यायला पाहिजे. आमच्या अनुष्का म्हणलं साखर टाकून तू रोज पित जा, तुझी तब्येत सुधरल. तब्येत सुधारायसाठी लय भारी बा साखर टाकायची, असलं मस्त लागतं. अरे रे रे रे.
नको अनुष्का आपल्याला.
मी प्यायच्या आधी ती न्यूट्रेला पण मला पण वाटत नव्हतं म्हणून मी ते बंद केलं प्यायचं.
हम्म हम्म
मी आता फक्त दूधच पिते, चहा सुद्धा पित नाही. आवडत.
बरं ठीक आहे, बस चल.
स्वयंपाक झाला आपला. आपण अशी शेवग्याची भाजी केली आहे, शेवग्याच्या शेंगाची, आणि इकडे भाकरी बनवल्या तर इथं. आज भरपूर काम आहे. मी म्हणलं होतं वरची रूम वगैरे धुवून घ्यावी आणि जिना आणि वरची रूम धुवून घेतल्यानंतर मग वरचा विषय संपतोय. पण हे म्हणतात थांब मी मोटर वगैरे चालू करूनच सगळं धुवून घेऊ. वरच्या काचा वगैरे पण खूप मळालेल्या आहेत त्या बाहेरून, हे ते म्हणले धुवून घेऊ सगळी कौलंही. तर आता आज काय करावं, मला वाटते भांडी घासावी आज सगळी, पण भांडी घासली तरी ठेवायची कशी कुठं, परत मी धुवू, काय डोकं चाला नाही कुठून कशी सुरुवात करावी.
इकडं ह्यांचं सगळं सामान काढायचं काम चालू आहे. कलरवाले आज त्यांना इकडं कलर द्यायचा आहे ना. तर हे सगळं आता एका बाजूला घेऊन कागद वगैरे टाकून झाकून ठेवावं लागेल. हे आपलं जे फर्निचरचं आहे ते सगळं.
फर्निचरवाला येतो म्हणलाय,
ते येतो म्हणले दोन दिवस झाले नुसते येतो म्हणतात आता इथं.
पंधरा दिवस झाले.
<laughs> तसं दीड महिना झाला आपण बोलवतोय त्यांना. आता ही भिंत तशीच राहील कलरची म्हणून हे काढावं लागेल सगळं व्यवस्थित ठेवायचंय. तर चला ठेवू लागते ह्यांना, ह्यांना पण कामावर जायचंय परत. हे सगळं आवरून चिवचं उरकायचंय, चिव शाळेतली लावायची तिला. आणि अनुष्काचं, अनुष्का काय चाललंय? अनुष्का गाडी पुसून घेते सगळी. हम्म <laughs> चाललंय गाडी पुसून. काय हो, जायचंय का शाळेत? जायचंय ना?
पण तो
तापवले. कलर छान वाटतोय, मस्त वाटतोय. असं आवरलं बाहेरचं सगळं. तर दाखवते, वाटा सगळा मोकळा केला. चितला का हे सगळं काढलं, तिथे ठेवलंय. मिस्त्री दोन दिवसाच्या आत येतो म्हणले तर इथं. त्यांना आम्ही दीड महिना झाला बोलवतो, एकदा आले माप जे जे काय लागतंय आपल्याला बनवायचं त्यातलं ते त्यांनी सगळं किती प्लाउड वगैरे आणायचे अजून ते सांगितलं. आणि परत काय गायब झाले ते आले नाही. तर अनुष्का डायरेक्ट झाडू घेऊन झाडायलाच चालू केलं. अनु ठेव आपण सगळं व्यवस्थित, राहू दे थोड्या वेळ, माझं उरकू दे आतलं घरातलं, राहू दे, ऊन लागतंय. या इकडं.
आलोच का जाऊन तेलाची बाटली घेऊन ये रे त्यांच्यातून.
तर चाललंय उरकायचं, कामावर जायचं. रेडी.
तसंच रेडी. सकाळ सकाळ घरचं काम. नऊ वाजलं तर हिथंच, साडेनऊ झाले तर हिथंच. एक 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 घराच्या कडेने सगळा राडा, कुठं काय कुठं काय टचअप बिचअप राहिले सगळं बघायचं. सगळं टेन्शन टेन्शन टेन्शन, कामाचं टेन्शन, घराचं टेन्शन, बस
बाई टेन्शन. <laughs>
बाकीचं टेन्शन हेच.
माझं काय टेन्शन आहे तुम्हाला?
पण तुझ्यासारखे कर, हे राहिलं ते राहिलं, असं झालं तसं झालं, कवा घर नीट व्हायचं, ह्या झालं त्या झालं.
ती बायकोचं काम असतं सांगायचं, बायकोचं सांगायचं काम असतं, पण ती नवऱ्याला वाटतं किरकिर आहे.
आ अरे किरकिर नाही, पण मी तरी काय म्हणून करायचं, घरचं करायचं, कामावलं करायचं, इथलं करायचं, कुठं म्हणून लक्ष द्यायचं.
सगळीकडे द्यायचं.
हम्म.
बरं <laughs> असू द्या.
आणखी दोन चार दिवस लय त्रास आहे. काय झालंय, बाहेरचं ढाप टाकायचं राहिलं, ढाप कमी तर लोणंदला जायचंय, पुन्हा शिरवळला काम आहे थोडं, लोणंदला काम आहे, निमसाखरला काम आहे, बारामतीत काम आहे, उंडवडीला काम आहे, कटफळला काम आहे, घरचं काम आहे, शिंदेवाडीला काम आहे, काझडमध्ये काम आहे.
<laughs> हो
हा, कसं डोकं जड झालंय असं. काय झालंय, लय काम काम हे घरचं काम नसलं ना लय भारी कवा होईना असं झालंय, टेन्शन मुक्त होईल. आता लवकरात लवकर काय ते करतो, हे उरकतो.
धाप टाकायचे पुढचे म्हणजे ती कौलाला कलर द्यायला.
हम्म ते तितक्या निम्यापर्यंत त्यांना म्हणा कोण कलर देऊन टाकू सांगतो त्यांना आता. <clears throat> कुठं कुठं काय काय एक चेन लावतो तुझी.
<laughs>
ह्या पुरीचं उरकायचं, चिवीचं उरकायचं, तिला शाळेत सोडायची, तिचा मेकअप करायचा, सगळं करायचं.
कधी सोडलं तिला शाळेत?
हा मग कोण सोडतं तिला शाळेत?
कधी सोडलं? आमची अख्खी तेलाची बाटली उंदराने नेली. अहो काय करा,
उंदराला तेलच आवडतं, काय करत.
तेलाची बाटलीच फोडते या. दोन वेळा झालं, ह्या वेळेस मी तेलाची बाटलीच आणली नाही, म्हणजे अजून गेली नाही दुकानाला. आणावं तर लागलच आहे का नाही.
हम्म झालं घराचं काम चालू आहे. एकच उंदीर आहे पण लय त्रास देतोय साला.
एकच उंदीर आहे हो.
हा एकच सत्यानाश केलाय त्यांनी माझा. वाडी कुठं कुठं काय कुठं. चल लवकर आण मेकअपचं सामान, चल लवकर. काय ती फ्रॉक घातली, काय ती तुझा अवतार, काय
असू द्या तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा, आणि आमच्या ह्यांच्याबद्दल एक दोन चार शब्द काय तुम्हाला वाटतील ती कमेंट करा.
काय कमी करू नका आता जरा.
<laughs> असू द्या, मी तर काय बोलणार नाही, मला म्हणते बायकोची किरकिर, त्याच्यामुळे मी तर काय बोलणार नाही त्यांना.
बोलून बसती बोलणार नाही. मला सुसाना काय माझा माहिती आकार झालाय.
<laughs> तुम्हाला अहो तुम्ही तरी घरी नाही, मला तर कसं होत असेल.
हा, तुझं पण मला बाहेरचा कार, हिथला घरचा कार, मग मी कुठला कार करायचा?
चिडचिड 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 होते नुसतं सगळीकडे असं राडा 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 बघून.
हा दोन दिवस थांब म्हणतोय, लाईटीची फिटिंग होऊन राडा होणार आहे, वरचं वरचं पडदं बसवायचं, सगळा फुफुटा उडणार आहे, दुरा उडणार आहे.
परत मी म्हणलं मी आज मी धुवून घेते ते नको घेऊ धुवून, मी लागतो करू असं.
बर गी वरची रूम द्यायची तर गी दोन जिना सगळा कलर निघाला पाहिजे. पण
नाही आता माझा मूड गेला, आता तुम्ही म्हणला धुवू नको, मला आधार भेटला.
एक दिवस राहतो म्हणलोय तुला, बाकीचं लाईटीचं काम आहे, फुफुटा होतो, हात लागतो, कलरचं टचअप होणार आहे, ते काढायचं, पुन्हा कलर सांगणार आहे.
बर
एक तरी कार आहे का? कलरचं काम नाही झालेलं अजून, लय काम आहे कलरचं.
बर असू दे, तुमच्या मनाने होता नाही काय. बाय सगळ्यांना.
हिला आला बाय कंगवा घेतला म्हणून कुशार ही झाली आहे.
रुसली होय पप्पा. काय सापडा ना बघा जागेवर, तीन कांगो आहे तर एकच कांगवा, त्याच्यावरूनच भांडण्यासारखी.
आणि चप्पल घातली का?
तिला राहू दे म्हणते, तिला लय जोर आलाय आता.
तिला?